मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून महत्त्वाची घडामोड उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या गोठातून. मित्रांनो, या घडीची शिवसेनेच्या बाबतीतली आणि शिंदे गटाला हादरवणारी सर्वात मोठी धडाकेबाज बातमी समोर आली आहे. पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये बघूया उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांचा जल्लोष. महाराष्ट्रातील लाखो शिवसैनिकांसाठी आनंदाची गोष्ट. जर आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांचे शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली जय शिवसेना किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असं कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये गेल्या पाच वर्षापासून जे राजकारण चालू आहे या राजकारणाचा किळस सध्या आलेला दिसतोय आणि सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा हा जल्लोष मित्रांनो निवडणूक आयोगाला महागात पडतोय, तसेच राहुल नार्वेकर यांना महागात पडतोय, भाजपाला शिंदे गटाला यांना देखील महागात पडतोय. अपात्रतेची टांगती तलवार असताना साठ ते चाळीस आमदार अपात्र होणार का याकडे लक्ष असतानाच शिंदे गटाची मान्यताही रद्द होऊ शकते, पक्षाचं चिन्ह देखील जाऊ शकतंय आणि इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आहे तशी शिवसेना पुन्हा वापस येणार अशा आशयाची सगळ्यात मोठी चर्चा. नेमकं काय घडतंय पडद्याच्या पाठीमागे? नरेंद्र मोदींसह अमित शहा यांचा देखील सर्वात मोठा राजकीय गेम. देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेच्या आमदारांना दाखवलाय घरचा रस्ता. सविस्तर अपडेट मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवणारी नेमकं काय घडतंय? मित्रांनो, भाजपा एखाद्या पक्षाला मोठं करते म्हणजेच त्या पक्षाचे दोन तुकडे करण्यासाठी, त्या पक्षाला सत्तेतून बाहेर काढण्यासाठी. शिवसेना भाजपला वरचढ ठरवती महाराष्ट्रामध्ये, म्हणून शिवसेनेचे दोन तुकडे केले आणि ताकद कमी करत महाराष्ट्रामध्ये सत्ता उपभोगायचं काम भाजपने केलंय. याची जाण उद्धव ठाकरेंना होती, शिवसेना प्रमुखांना देखील होती, परंतु बाळासाहेब ठाकरेंना अख्खी भाजपा थरथरत कापायची. तशा प्रकारे बाळासाहेब एका शब्दावरती सगळी देशापर्यंतची केंद्रापर्यंतची भाजपा चूप करायचे. ही शिवसेना प्रमुखांची ताकद होती, बाळासाहेब ठाकरेंची ताकद होती मित्रांनो. परंतु आता मात्र ठाकरेंच्या शिवसेनेला बाजूला सारून भाजपा सत्तेची संपूर्ण गणित आखते आहे. शिंदेंना सोबत घेतले, अजित पवारांना सोबत घेतले. ज्या ठाकरेंनी भाजपाला वाचवलं, ज्या ठाकरेंनी संपूर्ण भाजपामध्ये नवं चैतन्य निर्माण केलं, ज्या भाजपामुळे आज अमित शहा आणि नरेंद्र मोदी आज देशाचं ने नेतृत्व करतायत, त्या शिवसेना प्रमुखांच्या शिवसेनेला तोडण्याचं पाप झाल्यामुळे आगामी काळामध्ये शिवसेना भाजपला कदापिही माफ करणार नाही, शिवसेना प्रमुख देखील भाजपला कदापिही माफ करणार नाहीत, अशा प्रकारची शिवसैनिकांमध्ये संतापाची भा भावना भाजपाच्या विरोधात गेली कित्येक वर्षे होती. आणि आता मात्र मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण वेगळ्या वळणावरती आहे. शिंदेंना जर सोबत घेतलं, परंतु आता मात्र भाजपाला महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या जीवावरती मुंबई महापालिका जिंकायची आहे, संपूर्ण महाराष्ट्र जिंकायचा आहे. त्यामुळे शिंदे गट फोडायची सध्या भाजपा एक नवीन प्लॅनिंग आखत आहे. याद्वारे शिंदेगटाचे पंचवीस ते तीस आमदार भाजपाच्या गळाला लागले असून त्यापैकी पंधरा आमदार हे भाजपचेच असल्याचं पुन्हा एकदा त्यांच्याच नेत्यांनी नमूद केले, नारायण राणे यांनी नमूद केलं आहे. त्यामुळे अजित पवारांसह एकनाथ शिंदेंना इशारा दिला आहे की आम्ही जर आमचे पंधरा आमदार जर परत घेतले तर तुम्हाला सत्तेच्या बाहेर जावं लागेल, अशी भाजपची राज राजकीय खेळी सध्या त्यांच्यावरच उलटू शकते. कारण आता भाजपा जर राज्याच्या राजकारणामध्ये एकटी पडली तर मात्र आगामी काही वर्षामध्ये भाजपाचं महाराष्ट्रातून नामोनिशान देखील मिळू शकतं. परंतु आपलेच काही लोक भाजपाला मिळाल्यामुळे, त्यांना सत्तेचे काही खुराक मिळाल्यामुळे ते भाजपपासून दूर जायला तयार नाहीत. मित्रांनो, राज्या राज्यामध्ये भांडण लावून, पक्षापक्षामध्ये भांडण लावून घरं घरं फोडायची ही भाजपाची राजनीती सध्या संपूर्ण देशाला माहीत पडली आहे. आणि पक्षाला संपूर्ण आपण एकाएकी संपूर्ण देशावरती राज्यावरती कशी सत्ता गाजवू हे भाजप सध्या करू पाहत आहे. परंतु शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचं सगळं गेल्यानंतर आता तरी मुंबई महानगरपालिका आपल्या ताब्यात येईल असं भाजपला वाटले होते. परंतु ठाकरे ते पराभव स्वीकारणार कसे, ठाकरे माघार घेणार कसे, कारण की शिवसेना प्रमुखांचा वाघ माघार घेणार कसा हा भाजपला पडलेला प्रश्न अगदी खरा ठरला. आणि आजही उद्धव ठाकरे नरेंद्र मोदींसह अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांना सगळ्यांना शिंगावर घेऊन आज त्यांच्याशी लढतायत, चार हात करतायत आणि बाळासाहेब ठाकरेंसारखेच उद्धव ठाकरे देखील भाजपला नडतायत. त्यामुळे भाजपची आता हवा टाईट झाली असून उद्धव ठाकरेंना आता मुंबईत रोखणं अवघड आहे. जर सुप्रीम कोर्टातून जर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सगळं जर परत मिळालं, पक्ष चिन्ह न्याय मिळाला तर मात्र शिंदेगटाची आणि भाजपची हवा टाईट होईल आणि पुन्हा एकदा ठाकरेंना पक्ष, ठाकरेंना चिन्ह, ठाकरेंचे आमदार सगळेच्या सगळे उद्धव ठाकरेंच्या ताब्यात जातील, ही भाजपला चिंता लागून राहिली. हे तेवढं सत्य असल्याचं पुन्हा एकदा निदर्शनास येत आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? नक्कीच आपण शिवसैनिक असाल तर नक्कीच कमेंट करा. जय उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. मित्रांनो, नक्कीच यावरती प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.